पड रे पावसा, पड पड रे पावसा, तू तर डोंगरावरुनी, तू तर डोंगरावरुनी, माझ्या मायेकराची नदी, माझ्या मायेकराची नदी, नदी जाऊ दे भरुनी, नदी जाऊ दे भरुनी. पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, वल्ले होऊ दे जमिनी, वल्ले होऊ दे जमिनी. अशी निघाली शेताला, अशी निघाली शेताला, माझ्या बंधूची कामिनी, माझ्या बंधूची कामिनी. पाणी पाऊस बाई, ते पाणी न पाऊस आला सटकऱ्या मारीत, आला सटकऱ्या मारीत, सका उसाच्या बारीत, सका उसाच्या बारीत. माहेरी जाईन न पुसतीन नाया बया, पुसतीन आया बयान कुठं गेली नानुसया, पुसतीन आया बयान कुठं गेली गानुसया. माहेरी जाईन न माहेराचं न नात गोड, माहेराचं न नात गोड न म्हणून तीत लागतीन, म्हणून लागती ग बाई जीवाला नवड, म्हणून लागती न बाई जीवाला नवड. काय माहेरन पुण्याहून लय दूर, पुण्याहून न लय दूर न सांगीन तू तर माझे बाई, सांगन तू तर माझे बाई न म्हणी तू तन फोन कर, सांगीन तू तन माझे बाई न म्हणी तू तर फोन कर. सासर वासनीन बैस माझ्या ग वसरी, बाई तुझ्या न सारखी ग मैना नांदती सासरीन, बाई तुझ्या ग सारखी न मैना नांदती सासरीन. सासर वासनी तू तर बैस माझ्या घरी, अन तुझ्या ग सारखी ग मैना गेली न सासर घरी, बाई तुझ्या न सारखी ग मैना गेली न सासर घरी.
सासू या सासरेन माझ्या न देवऱ्याचे देऊ, माझे देवऱ्याचे देऊन मी तर पडन यायच्या पाया, मी तर पडन यायच्या पायान मनी नाही न तुझा भाऊ, मी तर पडन यायच्या पायान मनी नाही न तुझा भाऊ. सासू या सासरेन हाय नाही बापा वाणी, सांगन माझी आई न तू.